नमस्कार मंडळी, मी Vidyagauri तुमच्या ह्या नवीन व्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. मी आज कुठे आले आहे, इथे रजिस्ट्रेशन होतं आहे, मी दाखवलं त्या ठिकाणी आणि हे एंट्री गेट आहे. तर येथे काय आहे मी तुम्हाला दाखवते, सुरुवातीलाच दाखवते. तुमच्या ह्या व्लॉगमध्ये स्वागत आहे. येथे आहे Pune flower show exhibition 2026चं. तर इथे बघा किती सुंदर स्टॅच्यू ठेवले आहेत आणि हे प्रदर्शन आहे छत्रपती संभाजी उद्यान, पुणे महानगरपालिका, जंगली महाराज रोड येथे, शिवाजीनगर, पुणे येथे फळे, फुले, भाजीपाला स्पर्धा व प्रदर्शन आहे. तुम्ही नक्की भेट द्या. हे आहे एंट्री गेट. खूप छान असे ऑर्किडच्या फुलापासून बनवले आहे आणि खूप विविध फुलांपासून येथे छान छान डेकोरेशन केलेलं आहे. वेगवेगळे फ्लावर्स प्लांट आहे. हे बघा मोराचं खूप छान डेकोरेशन केलेलं आहे. खूप सुंदर अप्रतिम वाटते. जेव्हाच प्रत्यक्ष आपण पाहू तेव्हा खूप सुंदर वाटते. छोटे छोटे प्लांट्स आहेत, खूप सुंदर असे प्लांट्स आहेत, बघू शकता तुम्ही. येथे बघा किती सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे फुलांनी. खूप सुंदर असं केलेलं आहे. विविध रंगाची फुलं आहेत आणि किती सुंदर डेकोरेशन केलेलं आहे. रेड, व्हाईट, पिंक, येलो सगळे कलर मिक्स आहे आणि वेगवेगळे प्लांट्सनी असं डेकोरेशन केलेलं आहे. प्रत्यक्ष पाहताना वेगळाच आनंद होतो, म्हणजे अप्रतिम असं डेकोरेशन केलेलं आहे. मी पहिल्यांदाच बघितलं हे आणि यापूर्वी मी कधीच बघितलं नाही. बघा किती सुंदर पानं, फुलं, सगळं असं छान डेकोरेशन, इतकं अट्रॅक्टिव्ह वाटतं आणि इतकं युनिक आहे की बस, इतकी गर्दी आहे तिथे. खूप सुंदर, मला खूप आवडलं. तुम्ही जरूर भेट द्या. हे 14 आणि 15 फेब्रुवारीला आहे पुण्यात.
नक्की भेट द्या. खूप सुंदर युनिक असं आहे. तुम्हाला नक्की आवडेल. येथे बघा कसे छान फ्लॉवर पॉट्स ठेवलेले आहेत, मस्त असे. मस्त असे आहे. बोट आहे, बघू शकता. खूप छान डेकोरेशन केलेले आहे सगळ्यांना आणि वेगवेगळ्या फुलांनी डेकोरेट केलेलं आहे. आयडियाज मिळतात त्याने डेकोरेशनच्या. ही बघा रेलगाडी बनवलेली तीन याची डब्याची, छान बनवली आहे. मस्त फ्लावर घेऊन जाते. मस्त लहान मुलांना तर फार आवडेल असे छान छान आहे तिथे. तुम्ही लहान मुलांना नक्की घेऊन जा आणि दाखवा. खूप सुंदर असं आहे. हे बघा बोट किती छान सजवलेली आहे, अप्रतिम. इथे अतिशय सुंदर अशा वेगवेगळ्या डेकोरेशन केलेले आहे फुलांचे, तर बघा.
येथे भारत मातेची खूप सुंदर अशी प्रतिमा बनवलेली आहे. खूप सुंदर असं बघा, फुलांनी वेगवेगळ्या आणि खूप कलरफुल फुलांनी असं छान डेकोरेशन केलेलं आहे. आणि भारत माता फुलांच्या झाडा प्लांट्सच्या आजूबाजूला लावलेले आहे. खूप सुंदर. इथे असे छान डेकोरेशन केलेले आहे. मस्त असं बघा. इथे मोर आहे, खूप सुंदर वाटतं आणि खूप छान डेकोरेशन केलेलं आहे. पिसारा दाखवलेला प्रयत्न केलेला आहे. खूप छान प्रयत्न आहे त्यांचा. अप्रतिम असं छान डेकोरेशन केलं आहे. इथे महाशिवरात्रीनिमित्त खूप छान थीम बनवलेली आहे. इथे फुलांचे डेकोरेशन केलेले आहे. बघू शकता पिंड किती सुंदर बनवलेले आहे. खूप छान असं खूप छान डेकोरेशन फुलांनी बनवलेलं आहे. नंदी बनवलेला आहे. खूप छान डेकोरेशन केलेले आहे नंदींचे आणि पिंडीचे. जय हो जय शंकरा आदिदेव शंकरा. खूप सुंदर असं कासव पण बनवलेलं आहे. खूप सुंदर असं युनिक असं डेकोरेशन केलेलं आहे नंदीचं आणि महादेवांचं पिंडीचं. खूप सुंदर, खूप छान बघण्यासारखं होतं. तुम्ही नक्की भेट द्या. इथे रणगाडा बनवलेला आहे. खूप छान फुलांनी डेकोरेशन केलेलं आहे रणगाड्याचं. दोन्ही बाजूनी रणगाडे ठेवले होते आणि इथे बघा किती अप्रतिम वाटतंय, फुलांनी छान असं सजवलेलं आहे पूर्ण आणि खूप प्रशस्त वाटतं आणि सुंदर वाटतं. फुलापासून छान डेकोरेशन केलेलं आहे.
ह्या ठिकाणी स्वर्गीय अजितदादा पवार यांना श्रद्धांजली वाहिलेली आहे. तिथे अशा प्रकारे रांगोळी काढली होती. दादांना भावपूर्ण श्रद्धांजली. येथे टायरपासून किती छान डेकोरेशन केलेले आहे. प्लांट्स लावलेले आहेत, खूप सुंदर वाटतात. ही आयडिया खूप छान आहे आणि विविध प्रकारचे प्लांट्स लावलेले आहेत, बघू शकता. डेकोरेशन केलेले आहे. खूप छान फुलांपासून रांगोळ्या तयार केलेल्या आहे आणि पिंड, ओम, महादेवाची पिंड, छान छान असे वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळे असे डेकोरेशन केलेले आहे. स्वस्तिक हे वेण्या तयार केल्या आहे. फुलांपासून काय काय तयार होतं ते दाखवण्याचं एक प्रयत्न म्हणजे केलेलं आहे सगळं. आपण काय बनवू शकतो फुलापासून, हे रांगोळी, हे सगळं दाखवलेलं आहे. फुलांपासून काय काय बनवलं जाऊ शकतं, पानांपासून काय बनवलं असतं, ह्या पानांचंसुद्धा यूज केलेला आहे. हे दाखवण्याचं इथं हे केलेलं आहे, दाखवलं आहे. इथे गणपती केलेला आहे, छान असं हे केलेलं आहे. फ्लावरचं शो दाखवलेला आहे, खूप सुंदर असं. फ्लावरपासून काय काय बनवलं जातं ते दाखवलं आहे. वेण्या बनवल्या जातात हे पण दाखवलं, छान छान दाखवलं आहे. आणि हार वेगवेगळ्या प्रकारे कशा प्रकारे हार आपण बनवू शकतो ते दाखवलेले आहे त्यांनी. कुठल्या फुलापासून, वेगवेगळ्या फुलांपासून दाखवलेले आहे. तर बघा इथे पुष्पगुच्छ कसे बनवायचे, कुठल्या कुठल्या फुलांपासून बनवले जातात, फुलांची सजावट, हे सर्व ह्या ठिकाणी दाखवण्यात आले आहे. बघ किती सुंदर पिंड बनवली आहे. अशा प्रकारे सगळी सजावट आहे. ह्या प्रकारे फुलं आहेत, खूप सुंदर सुंदर असे तुम्हाला दाखवले. ही पहा किती गर्दी आहे हे पाहण्यासाठी, प्रचंड गर्दी झालेली आहे.
आणि सगळे लोक त्या फुलां आनंद घेत आहेत.
भर बघत बघत चला.
येथे बिबट्यावर थीम बनवली आहे. बिबट्या चाललाय शहराकडे. झाडे, उद्यानं, जंगले कमी झाल्यामुळे बिबट्या हे शहराकडे चाललं ही थीम दाखवली आहे.
बिबट्या शहराकडे वळत आहे आणि बिल्डिंगा झाल्या, घरं बांधली गेली आणि झाडे लावली जात नाही.
इथे शहर दाखवले आहे. शहरामुळे सगळे झाडे उद्ध्वस्त झाले आहे. ही थीम त्यांनी दाखवण्याचं देखावा केलेला आहे.
हे ह्या थीमचं ही थीम होती.
येथे रणगाडा आहे. याला सुद्धा खूप छान डेकोरेशन केलेलं आहे, बघू शकता. खूप सुंदर अशा प्लांट्सपासून डेकोरेशन केलेलं आहे. ते प्लांट्स लावलेली आहे छोटी छोटी आणि त्यातून हा देखावा एक तयार केलेला आहे बटरफ्लायचा. खूप सुंदर आहे वाटतोय आणि खूप अट्रॅक्टिव्ह आहे. येथे राशीप्रमाणे आपल्याला कुठली झाडे लावावी याचं देखावा किंवा याचंच सांगितलेलं आहे माहिती. तर राशीनुसार कोणती झाडं लावली पाहिजे, ज्याची जी रास आहे त्याने ही झाड लावलं पाहिजे असं त्यांनी सांगण्याचा ते दाखवलेलं आहे. तर हे प्रत्येक राशीनुसार प्लांट्स दाखवलेले आहे. आपल्या सगळ्यांच्या राशा वेगवेगळ्या असतात, त्याप्रमाणे कुणाची वृषभ असती, कुंभ असती, वृश्चिक असती, मेष असती, त्या राशीप्रमाणे आपण कुठलं झाड लावलं पाहिजे आपल्या घरामध्ये ते दाखवले आहे इथे यांनी. आणि ते आपल्यासाठी शुभ असं असतं. ते झाड घरात लावलं की शुभ असतं, आपल्यासाठी चांगलं असतं, फलदायी असतं, हे सांगण्याचा इथे प्रयत्न केलेला आहे. आणि त्याप्रमाणे आपण राशीप्रमाणे झाडं लावावं असं त्यांचं देखावा होता. खूप छान होतं, त्यामुळे बरेच माहिती मिळते. आणि बघू शकता प्रत्येक राशीचं दाखवलं आहे त्यांनी. वृषभ रास ही माझी रास आहे. <laughs> तर मला उंबराचं हे करायला लावलेलं आहे, झाड लावण्यास सांगितलं आहे. आराध्य वृक्ष आहे.
येथे तुम्हाला सगळे खतं, प्लांट्स विक्री केले जातात आणि ते तुम्ही घेऊ शकता. इथे सगळे स्टँड, खतं, तसेच प्लांट्स वेगवेगळ्या व्हरायटीचे सगळं मिळतं. हे एक शॉपिंग एक्झिबिशन तयार केलेलं आहे. बघू शकता, वेगवेगळे स्टँड आहेत, वेगवेगळ्या पॅटर्नचे स्टँड आहेत आणि असं एवढं मोठं भरलेलं आहे एक्झिबिशन. खूप गर्दी आहे आणि असंख्य लोक खरेदी करतायत.
फळं, भाज्या याच्यापासून बघा, अननस आहे, वांगी आहेत, सगळ्यांपासून घर तयार केलेलं आहे आणि आजूबाजूला छानसा असा बगीचा तयार केलेला आहे. सगळी झाडं लावलेली आहे आणि असं फळांपासून आणि भाज्यांपासून खूप सुंदर असं घर बनवलं आहे. असं घर पाहिजे. खूप सुंदर, अप्रतिम. खूप सुंदर झाडी वगैरे लावली आहे फुलांची.
माझा फोटो घेतो का रे बाबा?
येथे वंदे मातरम असं लिहिलेलं आहे. 150 असं लिहिलेलं आहे खाली. आणि हे झाडांपासून तयार केलेलं आहे. छोटे रोपांपासून हे वंदे मातरम काढलेलं आहे. खूप सुंदर. आणि आजूबाजूला हे सगळे छोटे छोटे प्लांट्सपासूनच हे तयार केलेलं आहे. खूप सुंदर आहे. येथे आर्किड फुलापासून आणि इतर फुलांपासून असे फ्लेमिंगो तयार केलेले आहे. एक मोठा फ्लेमिंगो आहे व दोन छोटे फ्लेमिंगो आहे. तर बघू शकता किती सुंदर डेकोरेशन केलेलं आहे आणि फुलांचं खूप छान छान असं सुंदर डेकोरेशन केलेलं आहे.
महाशिवरात्रीनिमित्त खूप छान सुंदर. सगळेजण स्कॅनिंगनी रजिस्ट्रेशन करतात, कोणी कोणी व्हिजिट दिले आहे. तर बघू शकता यांची टीम आहे. छान असं डेकोरेशन, छान असं प्लॅनिंग आणि खूप सुंदर असं फ्लावर्स. हा तुम्हाला हे नक्की आवडलं असेल तर लाईक करा व्हिडिओला आणि शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा. हे सुद्धा छान छान डेकोरेशन आहे. बघा किती सुंदर असे काढलेले हे आहेत चित्र आणि खूप छान असं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आणि आपल्याला पाहताना जो आनंद मिळतो तो वेग.